का एक बयान.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने ज्या उमेदवारांची उमेदवारी घोषित झाली आहे त्या त्या ठिकाणी एकूण निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्याकरता प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि मी दौरा करतो आहे. आज आम्ही अकोल्याला आलो, इथनं आम्ही वर्धेला चाललो आहे. सगळ्याच मतदारसंघांमध्ये आम्ही जाणार आहोत. आता काही लगेच जाहीर प्रचार सुरू होत नाही, पण जाहीर प्रचाराच्या आधी एकदा नीट सगळ्या व्यवस्था लावायच्या, त्याचं योग्य प्लॅनिंग करायचं, काही अडचणी असतील तर त्या समजून घ्यायच्या आणि त्या अडचणी दूर करायच्या, असा आमचा प्रयत्न आहे. आज इथे बघितल्यानंतर अकोल्याच्या टीमनी, अकोला आणि वाशिम अशा दोन जिल्ह्यात हा मतदारसंघ जातो, दोन्हीकडच्या टीमनी अतिशय चांगल्या प्रकारची तयारी केलेली आहे. बूथपर्यंत सगळी रचना लावलेली आहे आणि जो काही आमचा प्रयत्न आहे की पक्षाने ही निवडणूक बूथमध्ये लढली पाहिजे, त्या दृष्टीने सगळं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. मला विश्वास आहे की अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी येईल.
अकोला पश्चिमसाठी
देवेंद्रजी, बुलढाण्याच्या सभेत संजय राऊतांनी मोदीजींची तुलना जी आहे ती औरंगजेबाशी केली आज बोलताना.
संजय राऊत कोण आहेत? तुम्ही संजय राऊत सारख्या माणसाबद्दल मला तुम्ही प्रतिक्रिया विचारता, माझी तर काय प्रतिमा ठेवा.
सर, रवी राणांनी तुमची दोनदा भेट घेतलेली आहे खासदार नवनीत राणांच्या उमेदवारीवर.
सर, हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली आहे का?
हा,
भाजपमध्ये त्या प्रवेश भेट घेतलेली आहे.
असं आहे की अमरावतीची जी जागा आहे हे भारतीय जनता पक्ष लढेल. जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल. नवनीत राणा तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत. नवनीत राणा पूर्ण 5 वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत. त्यांनी 5ही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे. पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते, त्यामुळे त्याबद्दल यापेक्षा अधिक मी काही सांगू शकत नाही.
सर, हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली आहे का सर?
अडसूळ पण विरोध केला, अडसुळांनी प्रचार सुरू केलेला आहे.
हर्षवर्धन पाटलांची
अडसुळांनी प्रचार सुरू केलेला आहे. शिवसेनेचा गड आहे असं ते म्हणतायत.
नाही, असं आहे की शेवटी जिथे भाजपला सीट सुटेल तिथे महायुतीने भाजपचं काम करायचं आहे, जिथे शिवसेनेला सुटेल तिथे आम्ही त्यांचं काम करायचं आहे, जिथे राष्ट्रवादीला सुटेल तिथे आम्ही दोघांनी त्यांचं काम करायचं आहे.
हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली आहे.
त्यांची नाराजी नव्हती, त्यांचे काही प्रश्न नक्कीच होते, कारण एवढे वर्ष जेव्हा अमोरासमोर लढतो त्यावेळी निश्चित त्यांचे काही प्रश्न असतात. ते प्रश्न सोडवण्याचं मी पूर्ण आश्वासन दिलं आहे. त्यातल्या काही अडचणी आम्ही सोडवलेल्याही आहेत. मला पूर्ण विश्वास आहे, कारण हर्षवर्धन पाटील जेव्हापासनं भारतीय जनता पक्षामध्ये आले आहेत त्यांनी सातत्याने भारतीय जनता पक्ष मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पक्षाच्या प्रती समर्पित भावनेने ते त्या ठिकाणी काम करतायत आणि त्यांच्यासारखं नेतृत्व हे मोठं झालं पाहिजे, ही भारतीय जनता पक्षाची जबाबदारी आहे. म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की मला पूर्ण विश्वास आहे, पूर्ण ताकदीने हर्षवर्धन पाटील हे आमच्या महायुतीच्या उमेदवाराचं काम करतील.
मोहिते पाटलांनी प्रचार सुरू ठेवला.
शिवतारे लढण्यावर ठाम आहे.
मोहिते पाटील.
ती एकदा निर्णय झाल्यानंतर सगळ्यांनी मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता जो महायुतीचा उमेदवार असेल त्याच्यासोबत काम केलं पाहिजे. त्यामुळे कुठे काही राजी नाराजी असेल, बावनकुळे साहेब बोलतायत, मी बोलतोय, आमचे अन्य नेते देखील त्या ठिकाणी बोलतायत, परवा गिरीश महाजन देखील जाऊन आले. आमचा प्रयत्न आहे की सगळ्यांना एकत्रित ठेवलं पाहिजे.
देवेंद्रजी, आपला एक मोठा अनुभव आहे, आपल्याला काय वाटतं वंचितची?
सांगू शकत नाही, ते लोक सांगू शकतात. की हा अतिशय चांगला अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. आमदार श्रीकांत भारतीय यांनी पुढाकार घेऊन तर्पण सारखी एक संस्था स्थापन केली, जी अपंगाच्या क्षेत्रात आणि विशेषतः अनाथांच्या क्षेत्रात आणि विशेषतः अनाथ 18 वर्षाच्या नंतर त्यांच्या जीवनासमोर जे प्रश्नचिन्ह उभं राहतं ते प्रश्नचिन्ह कसं दूर करायचं याकरता काम करणारी ही संस्था आहे. खरं म्हणजे यांच्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे अपंगांना 1%, अनाथांना 1% आरक्षण हे आपण त्या ठिकाणी देऊ शकलेलो आहे. आणि आता रिसर्च फाउंडेशन जे सुरू झालेलं आहे ते मला असं वाटतं की हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये अतिशय मूलभूत अशा प्रकारच्या गोष्टींवर रिसर्च या ठिकाणी होईल आणि त्यातनं पॉलिसी फ्रेमिंग करण्याकरता आणि अनाथांच्या क्षेत्राला एक दिशा देण्याकरता एक महत्त्वाचं कार्य याच्या माध्यमातून होणार आहे.
सर, माढा असेल, बारामती असेल, अमरावती असेल, या जागांसंदर्भात तुम्ही बैठका घेत आहात, तिढा सुटलेला आहे का?
आणि यादी कधीपर्यंत जाहीर होईल? माढा बारामती.
माढामध्ये असेल किंवा बारामतीमध्ये असेल, तुम्ही सातत्याने बैठका घेत आहात.
कोण काय बोलताय काही लक्षात येत नाही. एकाने जर विचारलं तर मी सांगतो.
यादीबद्दल विचारतात आहे, यादी कधीपर्यंत येईल आणि माढा बारामतीचा जो विषय आहे तो मार्गी लागलेला आहे का? कालही बैठक होत्या, आजही बैठक आहे.
असं आहे की माढा असेल किंवा बारामती असेल, सगळ्यांचं लक्ष एक आहे, महायुतीला मजबूत करणं, मोदीजींना प्रधानमंत्री बनवणं. त्यामुळे काही थोडे बहुत डिफरन्सेस असतील तर ते दूर झाले पाहिजेत. मी एवढंच म्हणेन, ज्या बैठका माझ्या झाल्या आहेत त्या सगळ्या अतिशय सकारात्मक झालेल्या आहेत.
राज ठाकरेंनी भेट घेतलेली आहे अमित शहांची, तुमच्यासोबत 3 भेटी झाल्याची माहिती समोर येते. तुमच्यासोबत
तुमच्यासोबत चौथा भिडू.
असं आहे की अमित शाह साहेबांची त्यांची भेट झालेली आहे आणि मला असं वाटतं की आत्ता प्रीमॅच्युअर बोलण्यापेक्षा एक दोन दिवस वाट पहा, म्हणजे तुम्हाला नीट सगळ्या गोष्टी आम्ही सविस्तर सांगू.
3 भेटी झाल्या होत्या, खरं आहे का त्या? तुमच्या.
होते. पोलीस जाणीवपूर्वक तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत.